श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत वास्तुशास्त्रानुसार सॉल्ट थेरेपी. सॉल्ट म्हणजे मीठ हे तर सर्वांना माहीतच आहे. याचे उपयोग पण माहीत असतात, परंतु अंमलात आणले जात नाहीत, बरोबर ना? चला तर मग आज आपण पाहूया तुम्हाला माहीत असलेले आणि माहीत नसलेले देखील मिठाचे उपयोग. वास्तुशास्त्रानुसार मिठाला घरात सकारात्मक ऊर्जा टिकवण्यासाठी आणि नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानले जाते आणि यानुसारच आपण मिठाचे उपाय पाहणार आहोत. उपाय पहिला, रोज सकाळ संध्याकाळ मिठाच्या पाण्याने आंघोळ करावी, विशेषतः संध्याकाळच्या वेळी, कारण आपण दिवसभरात बऱ्याच लोकांना भेटलेलो असतो आणि प्रत्येकाचा आपल्याबद्दलचा दृष्टिकोन तर आपल्याला माहीतच नसतो. बादलीमध्ये गरम पाणी घेऊन त्यात खडे मीठ टाकावे आणि त्या पाण्याने आंघोळ करावे व नंतर साध्या पाण्याने आंघोळ करावी. परंतु मिठाचा उपयोग केलेल्या पाण्याने आंघोळ करताना डोक्यावरून आंघोळ करू नये. आपण एखाद्या नकारात्मक ठिकाणी गेलो असेल किंवा आपणास थोडेसे अस्वस्थ वाटत असेल तरीही या पद्धतीचा वापर आपण करू शकतो. यामुळे होतं काय, तर शरीरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते आणि आपला ऑरा सकारात्मक होतो. उपाय दुसरा, सकाळी किंवा रात्री जेव्हा कधी शक्य असेल तेव्हा बादलीमध्ये गरम पाणी घेऊन त्यात एक दोन मुठी खडे मीठ टाकावे आणि त्यानंतर कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं पाय सोडून बसावं. पूर्ण शरीरातील नकारात्मक ऊर्जा खेचण्याची ताकद या उपायामध्ये आहे. आपल्या शरीरात जर नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणात असेल तर हे पाणी रंग बदलून काळपट बनते. पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे पाणी टॉयलेटमध्ये जाऊन ओतून द्यावे. उपाय तिसरा, छोट्या लाल कपड्यामध्ये मीठ घालून त्याचे छोटे छोटे पाऊच तयार करावे आणि हे पाऊच आपल्या तिजोरीमध्ये किंवा ऑफिसमध्ये तुम्ही ठेवू शकता. वास्तुशास्त्रानुसार मीठ हे नकारात्मक ऊर्जा शोषून घेऊन सकारात्मक ऊर्जा प्रसारित करते. मिठाच्या पाण्याने फरशी पुसली किंवा घरात मीठ ठेवलं की घरात शांतता आणि सकारात्मक वातावरण तयार होतं आणि जंतुसंसर्गापासून बचाव होऊन आजारपण देखील कमी होण्यास मदत होते. बाथरूम, टॉयलेट अशा ठिकाणी देखील काचेच्या छोट्या बरणीत किंवा काचेच्या कोणत्याही भांड्यामध्ये खडे मीठ भरून ठेवावे. दर आठ किंवा पंधरा दिवसांनी ते जुने मीठ काढून पुन्हा नवीन मीठ त्यामध्ये भरून ठेवावे. यामुळे देखील नकारात्मकता कमी होण्यास मदत होते. काय मग, यातले जवळजवळ बरेच उपाय तुम्हाला अगोदरपासूनच माहीत असतील, हो ना? पण कृतीत उतरले नसतील कधी. मग आजपासूनच हे उपाय करून बघा आणि सकारात्मकतेचा फरक अनुभवा.
आजची आपल्या या भागातील माहिती आवडल्यास आणि यासारखी अजून माहिती तुम्हाला हवी असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.